नमस्कार. लवकरच गौराईंचे आगमन होणार आहे, तर मग त्यांच्या नैवेद्यासाठी वाटली डाळ कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर वाटली डाळ बनवण्यासाठी आपण 1 कप चणा डाळ 2 तासांसाठी भिजवून घेतलेली आहे. ही डाळ आपण धुवून चाळणीमध्ये उपसून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण 2 बॅचेसमध्ये जाडसर अशी वाटून घेणार आहोत. पल्स मोडवर बारीक करायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही जाडसर अशी आपण वाटून घेत आहोत. आपली सगळी डाळ अशी बारीक करून झालेली आहे. आता फोडणीसाठीचं साहित्य बघूया. 10 ते 12 आपण कढीपत्त्याची पानं घेणार आहोत. 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, पाव चमचा हळद, 4 चमचे इथे मी बेडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ. आणि ही डाळ खूप चविष्ट आणि मोकळी व्हावी म्हणून आपल्याला जरा सरळ हाताने तेल वापरायला लागणार आहे. ते मी पाव कप तेल घेणार आहे. एरवी आपण नैवेद्यासाठी ही डाळ करणार नसू तर कांदा, लसूण, आलं हेही त्यामध्ये घालू शकतो. तर फोडणीसाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल घालून घेऊया. तेलामध्ये मोहरी, त्यापाठोपाठ जिरं व हिंग घालून घेऊया. जिरं मोहरी तडतडलं आहे. आता आपण कढीपत्त्याची पाने घालून घेतली आहेत. गॅस मी बारीक केलेला आहे. आता आपण हळद व लाल तिखट घालून एक 10 सेकंद फक्त परतवणार आहोत आणि यामध्ये लगेचच ही डाळ घालून घेणार आहोत. ही डाळ थोडीशी तिखटच केली जाते बरं का. मी आता राहिलेली डाळी घालून घेते.
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेतोय. ही डाळ मस्त शिजून मोकळी होईपर्यंत म्हणजे अंदाजे 20 मिनटं मंद आचेवर वाफवून घ्यायची आहे. पण मध्ये मध्ये ती झाकण काढून हलवून घ्यायला हवी. डाळ मस्त वाफवलेली आहे, त्याचा छान घमघमाट सुटलेला आहे. हे पहा, मस्त मोकळी अशी आपली ही डाळ तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेतोय. हे पहा, आपली वाटली डाळ तयार आहे. ती सर्व करून घेऊया. तर तुम्हीही अशाच पद्धतीने वाटली डाळ बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.